अकोले तालुका व आंबेगाव तालुक्याच्या भूमीत परंपरा, संस्कार आणि कर्तृत्व यांचा वारसा जपत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या विकास रंगनाथ आरोठे या तरुण उद्योजकाची कहाणी आज अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. ग्रामीण भागातील एका साध्या शेतकरी कुटुंबातून पुढे आलेल्या या तरुणाने नोकरीची इच्छा असूनही व्यवसायच आपला मार्ग बनवला आणि गेल्या 13-14 वर्षात नाव, प्रतिष्ठा आणि ग्राहकांचा विश्वास या तिन्ही गोष्टी आपल्या कष्टातून कमावल्या. बालपणात संस्कारांचा वारसा, वारकरी संप्रदायाची शिकवण. आरोठे परिवार हा वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला, समाजात आपली ओळख निर्माण करणारा कुटुंब. आजोबा स्व कामगार पोलीस पाटील रामदास पाटील आरोठे यांच्या वाणीचा शब्द म्हणजे शब्द असा त्या काळात लौकिक होता. बोलण्यात नम्रपणा, वागण्यात कणखरपणा आणि लोकांची सेवा हा आदर्श त्यांच्या पुढील पिढ्यांनीही जपला. वडील रंगनाथ आरोठे शासकीय नोकरी करत होते. मर्यादित पगार, घरातील जबाबदाऱ्या, सामाजिक कार्य यामध्ये संघर्ष असला तरी त्यांनी कधीच ही कडू परिस्थिती आपल्या मुलांवर येऊ दिली नाही. संस्कार हे विकत मिळत नाहीत, ते रक्तात असावे लागतात, हा परिवाराचा मूलमंत्र होता आणि आजही आहे. नोकरी नव्हे, व्यवसायात जीवनमार्ग, विकास यांचा निर्णय. विकास आरोठे यांना नोकरी करण्याची इच्छा होती, मात्र परिस्थिती, घरचा वारसा आणि समाजात निर्माण झालेली प्रतिष्ठा यामुळे त्यांनी रोजगाराऐवजी व्यवसायाचाच मार्ग पकडला. घोडेगाव ता आंबेगाव, जिल्हा पुणे येथे त्यांनी हिरो टू व्हीलर शोरूम सुरू केले. गेल्या 13-14 वर्षात सुमारे 7 ते 8 हजार गाड्या विक्री करत या भागात ग्राहकांचा विश्वास जिंकणारे हे एकमेव ठिकाण बनले. त्यांच्या शोरूमला आज आंबेगाव व आसपासच्या भागात प्रचंड प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. आजी आजोबांकडून मिळालेल्या संस्कारांची साक्ष, कुटुंबात नम्रता आणि सेवा. आरोठे कुटुंबातील प्रत्येक सदस्य नम्र, सुसंस्कृत, सहकार्यास तत्पर. स्व आनंदराव आरोठे हे कुटुंबातील अत्यंत विनम्र व दयाळू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. बबलू जगन्नाथ आरोठे यांनी अकोले तालुक्यातील राजूर कोतुळ येथे व्यवसाय उभा केला, तर विकास आरोठे यांनी पुणे जिल्ह्यातील व्यवसायाला उंचीवर नेले. नफा नाही, गुणवत्ता आणि ग्राहकांचे समाधान हीच खरी कमाई, असे विकास यांच्या पत्नी नेहमी सांगतात. आज त्यांचे कुटुंब ग्राहकांना घरच्याप्रमाणे सेवा देत असल्याने ग्राहकांचा अपार विश्वास त्यांना लाभतो. दोन जिल्ह्यांमध्ये व्यवसाय विस्तार, विश्वास आणि गुणवत्तेचा पाया मजबूत. आरोठे परिवाराने व्यवसायामध्ये कोणालाही फसवून पैसा कमावला नाही. घामाचा दाम हा त्यांचा व्यवसाय मंत्र. घोडेगावामध्ये हिरो शोरूम, अकोले तालुक्यात साई इंटरप्राइजेस, कोका कोला एजन्सी, विविध होलसेल व्यवसाय. दोन जिल्ह्यांत व्यवसायाचा झेंडा फडकवत असताना कोणतेही राजकीय पाठबळ, आर्थिक आधार किंवा विशेष सुविधा न घेता त्यांनी फक्त स्वतःच्या कष्टावर विश्वास मिळवला. मराठा तरुणांसाठी प्रेरणा, नोकरी नव्हे, व्यवसायाची उंच भरारी. आज ग्रामीण भागात कर्ज, गुंतवणूक, भांडवल या मोठ्या अडचणी असल्या तरी विकास यांनी सातत्य, सचोटी आणि आदर्श यांचा आधार घेत व्यवसायात यश मिळवले.
शेतकऱ्याचा सुपुत्र जिद्दीने उभा राहिला तर तो दोन जिल्ह्यात नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात आदर्श उभा करू शकतो, याचा जिवंत नमुना म्हणजे विकास आरोठे. समाजात मानाचा मोठा मुकुट, सत्कार समारंभ. दैनिक समर्थ गावकरी कार्यालयातील सदिच्छा भेटीदरम्यान महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोठे तसेच जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते विकास आरोठे यांचा घड्याळ, पुष्पगुच्छ, हरिपाठ देऊन सन्मान करण्यात आला.